विकास कामाच्या भूमिपूजन समारंभाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं माढा, पंढरपूर आणि माळशिरसचे सर्वांचे भाग्यविधाते आदरणीय बबनदादा, येणाऱ्या विधानसभेमध्ये या मतदारसंघातील तमाम जनता भावी आमदार म्हणून ज्यांना बघते त्या आदरणीय भैयासाहेब, या गावचे सरपंच, सर्व माझे वडीलधारी मंडळी, भगिनी, आमचे सर्व युवक मित्र, पत्रकार बंधू, आत्ताच मी प्रस्तावकामध्ये आपल्या गावातल्या कार्यकर्त्यांच्या भावना ऐकल्या. सगळ्यात महत्वाची भावना त्यांची होती की देश स्वतंत्र झाल्यापासून एवढा मोठा निधी आमच्या गावाला पहिल्यांदा मिळाला आणि खऱ्या अर्थानं माणसाच्या मनातली खतखत, एखादा माणूस विकास करत असल्यानंतर कशा पद्धतीची भूमिका आपल्या मोडक्या शब्दामध्ये मांडण्याची भूमिका घेतली. खर तर दादाच्या 3 टर्म झाल्या, आपण 42 गावांनी आपल्याला सहकार्य केलेला आहे. किंबहुना अनेक वेळा तुमची भावना आहे की 78 गावातल्या माढा तालुक्यातल्या काय चर्चा आहे त्या. मी थोडासा किस्सा सांगेन. आता काही वेळेस असा किस्सा सांगितला तुम्ही म्हणताल याला कल्याण काय होतो, तुम्ही रोज बोलता का? मी असं कधी म्हणणार नाही. ज्यावेळेस चेअरमन साहेब उभे होते, आमच्या गावात एका एका गावात 50-50 लाख रुपये दिले, 29 मतं पडली. त्यामुळे 78 गावात तुम्ही चिंता करू नका, कारण बबनदादांनी जसं 42 गावात काम केलेलं आहे, तुम्ही पाणीदार पहिलीच माणसं आहे, तुम्हाला पाण्याने तुम्ही समृद्ध आहे. परंतु या माढा तालुक्यामध्ये कुसळाशिवाय दुसरं काय पिकत नव्हतं, तिथं आज लाखो मेट्रिक टन ऊस क्षमता करण्याची ताकद बबनदादांनी केलेली निर्माण केली. खरं तर तुमच्या तालुक्यामध्ये औदुंबर अण्णांनी विठ्ठल सहकारी साखर कारखाना उभा केला आणि या कारखान्याला शेतकऱ्याचं मंदिर म्हणलं गेलं. एवढा आपुलकीनं त्या कारखान्याकडे तुम्ही सगळा सोलापूर जिल्हा बघत होता की खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचं मंदिर कसं उभा करायचं हे औदुंबर अण्णाने आपल्याला दाखवून दिलं. त्यानंतर सुधाकर मालकांनी आदरणीय त्यांनी पण आपल्याला दाखवून देण्याचं काम या सोलापूर जिल्ह्यामध्ये केलं. आत्ताच्या जर परिस्थितीमध्ये जर म्हणलं, सहकार जर कोण चांगलं चालवत असेल तर बबनदादा शिंदे चालवतात.
कारण आपण अनेक वेळा बघतोय, आता इलेक्शन लागले, अनेक सोलापूर जिल्ह्यातले कारखाने वेगवेगळे रेट देण्याची भूमिका घेत आहेत. मला शेतकऱ्यांच्या जीवाचा विषय आणि तुमच्या जीवाचा विषय म्हणून मी तुम्हाला सांगतोय, कारण आता विठ्ठलच्या कारखान्याला तुमच्या 3500 रुपये रेट जाहीर केला आणि बबनदादांनी सांगितलं वार्षिक सभेमध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये कुणीही रेट देऊ द्या, त्याच्यापेक्षा 1 रुपया तुम्ही जास्त देणार, मी कमी राहणार नाही. ही भूमिका खणकावून सांगितली. पण अलीकडल्या लोकांना काही पचनी पडालाय, आमच्याकडल्या भागामध्ये यायचं आणि मी किती रेट देणार म्हणून सांगायचं. आम्हाला अशी काल बातमी कळाली की विठ्ठल सहकारी कारखान्याचा बबनदादाला अहवाल बघण्याचा काय अधिकार आहे? आम्हाला प्रश्न पडला. एखाद्या सहकारी संस्थेचा अहवाल बघू नये अशी जर एखाद्या चेअरमनची जर मागणी असेल तर ही कुठंतरी चुकीचं बोललं जातंय. कारण या सोलापूर जिल्ह्यामध्ये जसा विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखाना चालू झाला तसा या सोलापूर जिल्ह्यामध्ये दरवर्षी चढत्या क्रमांकाने रेट देण्याचं जर काम कोणी केलं असेल तर ती बबनदादांनी केलं. मित्रांनो, आता मला 3500 रुपये दिला त्यांचं अभिनंदनच करावं लागणार आहे. मी त्यांच्याबद्दल वाईट बोलणार नाही, पण मला एक सांगायचंय की आधी एखाद्या माणसाला रेट द्यायला लागला तर कुठंतरी चुकीची बोलायची आमची भावना नसणार आहे. परंतु या माढा तालुक्याला उभं करण्यासाठी 42 गावातल्या लोकांना मदत करण्यासाठी असेल किंवा 78 गावातल्या असेल किंवा 14 गावातल्या माळशिरस तालुक्यातल्या लोकांना असेल, ही खऱ्या अर्थानं प्रामाणिक भूमिका घ्यावी. कुठल्या प्रकारचं जातीचं राजकारण नाही. कुठलाही सर्वसामान्य कार्यकर्ता गेला, एक साधा साधा माणूस जर दादांकडे गेला तर दादांना म्हणला माझा ही काम आहे, तर 100% त्या माणसाला माघारी न पाठवण्याची भूमिका दादांची, त्याच्या हसत मुखून माघारी पाठवायची ही भूमिका दादांची असते. मग त्यामध्ये कुठला पार्टीचा माणूस असू द्या, कोण नेता गेला का, कोण सरपंचानं सांगितलंय का, ही कधीही भावना बघितली नाही. म्हणून तुम्ही सगळी 42 गावातली मंडळी दादांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहताय. आणि आता तर चिंता करायची कारण नाही. आता सांगितलं की एवढा मोठा निधी आम्हाला तुम्ही 42 गावाला किंवा शेगाव दुकानाला दिलेला आहे, कारण आदरणीय भैयासाहेबांचं मार्गदर्शन असेल किंवा दादांच्या आणि मामांच्या आशीर्वाद भैयासाहेबांच्या पाठीमागे असतील, यांच्या पाठीमागे चालण्याची धमक आदरणीय भैयासाहेबांची आहे. मित्रांनो, भैयासाहेब असेल, आम्ही पंचायत समितीला आम्ही उपसभापती आणि भैयासाहेब सभापती होते.
एक चांगला सभापती म्हणून महाराष्ट्रामध्ये जर कुणी काम केलं असेल तर ते आदरणीय बाळासाहेबांनी केलं. एक शैक्षणिक क्षेत्रामध्ये कशा पद्धतीचं काम करावं, एक सगळ्या जिल्हा परिषदच्या शाळांना कशा पद्धतीने ऊर्जिता विकसित आणली पाहिजे, ही सगळं जर धोरण कुणी केलं असेल सोलापूर जिल्ह्यामध्ये तर आदरणीय भैयासाहेबांनी केलं. एक चांगला माणूस या खऱ्या अर्थाने या मतदारसंघामध्ये अनेक वेळा भैयासाहेबाची आणि दादाची तुलना सांगायचंय, आता तुलना तुम्हाला करायची असेल करू नका, कारण 288 आमदारामध्ये बबनदादाची तुलना कुणाबरोबर होऊ शकत नाही. बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी पवार साहेबांनी सांगितलेलं मित्रांनो. त्याच्यामुळं मला एकच सांगायचंय, गफलत आपल्या कार्यकर्त्यांनी करू नये, नेतेगणांनी करू नये. ही तुलना कुणाबरोबर करायची तर येणाऱ्या पुढच्या उमेदवाराबरोबर करा. 100% भैयासाहेबांची तुलना एक कामाचा माणूस म्हणून तुमच्याकडे गणली जाईल. कारण तुम्ही बघताय, पाठपुरावा असेल, तुम्ही अनेक मंडळी भैयासाहेबाला भेटता 42 गावातली. मी एवढं म्हणेन सरपंच साहेब, या सगळ्या शेगाव तुम्हाला लोकांना, भैयासाहेबांचा जीव जर कुणावर असेल तर ती 42 गावातल्या या माणसावर सगळ्यावर आहे. एवढं प्रेम त्या 42 गावातली लोक आणि खऱ्या अर्थानं युवक मंडळी भैयासाहेबावर करताय. तेव्हा भैयासाहेबांचा सातत्यानं ओढा असतो की मी 42 गावाकडे निघालो आणि भैयासाहेबाला म्हणतो, तुम्ही 78चे बघणार दादा हिता येतो पण मला चिंता नाही. त्यामुळं आपल्याला जी वाढीव भाग आहे त्या वाढीव भागाचं सुद्धा चांगल्या पद्धतीने काम झालं पाहिजे. ही भूमिका आदरणीय भैयासाहेबांची सातत्यानं असते मित्रांनो. त्याच्यामुळं 78 गावामध्ये तुम्ही चिंता करू नका. तुम्ही ज्या पद्धतीने गेल्या 3 इलेक्शनमध्ये आदरणीय दादांना जी मदत केलेली आहे आणि या निधीच्या रूपात असेल, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाच्या रूपात असेल, खऱ्या अर्थानं जर दादाला काय समाधान असेल, ज्यावेळेस शेगाव धुमाल्याने गेल्या वर्षी जेवढं मतदान दिले, एक तरी मतदान भैयासाहेबाला आगाव द्या, निश्चितपणाला दादांनी केलेल्या कामाचं सार्थक ठरेल आणि तुम्ही सगळी मंडळी ती करताना अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.